मतदारसंघातील सन 2019-20 या कालावधीत मान्य झालेल्या व निधी प्राप्त झालेल्या कामांचा आढावा का घेतला नाही, अशी विचारणा Parbhani चे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली. काम पूर्णपणे का झाले नाही या प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर हे आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. जे थकीत काम मतदारसंघात बाकी आहे ते लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा 8 दिवसात मोठे उपोषण करणार असल्याची तंबी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर सर्व अधिकाऱ्यांना दिली.
तुम्ही, मी बोलतोय एकदा जाऊन.
काही काम झालं ना, किती फॉल्ट आहे.
काही काम झालं म्हणजे 4 पूल उभे करणं झालं म्हणजे काम झालं का? म्हणजे 19चं काम अजून 24ला पूर्ण होत नाही आजपर्यंत. आज Parbhani जिल्ह्याच्या नागरिकाला म्हणा परिस्थितीचं अवलोकन Deshonnatiत मला वाटतं डिटेल जिल्ह्याची आलंय आणि ते वाचल्यानंतर मी बऱ्याच माहित्या घेतल्या. आता एक प्रकरण तर असं आहे की 2019ला DPDCचा निधी मंजूर झाला आणि आज 2024पर्यंत ते काम पूर्ण होऊ शकत नाही. मग राग येणार नाही तर कसं होईल? आणि प्रत्येक ऑफिसमध्ये, मग ते जिल्हा परिषद असेल, MSEB असेल, ते कलेक्टर ऑफिस असेल, सगळीकडेच परिस्थिती एवढी भयानक झाली की कोणीही माणूस पैशाच्या व्यवहाराशिवाय काम करायला तयार नाही, अशा पद्धतीची सूचना माझ्या कानावर आली. आणि म्हणून एकदा कलेक्टरला सूचना द्यावं, कलेक्टर साहेबाला, तेव्हा हे सगळं झालं, हे एवढं बिघडलंय, हे दुरुस्त करण्याचं काम तुम्ही करावं, ही रिक्वेस्ट केली, विनंती केली. आणि याच्यात जर सुधारणा नाही झाली तर मग त्याला सांगितलं की पायातला हातात घ्यायची वेळ आणू नका, एवढीच आमची.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati NEWSवर.